श्री अखंड हरिनाम सप्ताह व ज्ञानेश्वरी पारायण सोहळा वर्ष 77वे, गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 ते गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025. स्थळ बहुउद्देशीय मंगल कार्यालय, श्री क्षेत्र समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर. गुरुवार दिनांक 11 सप्टेंबर 2025 रोजी हरिभक्त परायण रंगनाथ शास्त्री उगले यांचे प्रवचन होईल. तसेच हरिभक्त परायण सत्यवान महाराज लाटे बीड यांचे कीर्तन होईल. वेळ सायंकाळी 7 ते 9. शुक्रवार दिनांक 12 सप्टेंबर 2025 रोजी हरिभक्त परायण कुंडलिक महाराज मोकरे यांचे प्रवचन होईल. तसेच हरिभक्त परायण तुकाराम महाराज जेऊरकर मालेगाव यांचे कीर्तन होईल. वेळ सायंकाळी 7 ते 9. शनिवार दिनांक 13 सप्टेंबर 2025 रोजी हरिभक्त परायण तुकाराम महाराज चौखंडे यांचे प्रवचन होईल. तसेच हरिभक्त परायण नामदेव महाराज बोगीर, अध्यक्ष माऊली संस्थान येसगाव, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक यांचे कीर्तन होईल. वेळ सायंकाळी 7 ते 9. रविवार दिनांक 14 सप्टेंबर 2025 रोजी हरिभक्त परायण सुदाम महाराज मुखेकर यांचे प्रवचन होईल. तसेच हरिभक्त परायण कबीर महाराज अत्तार सातारकर यांचे कीर्तन होईल. वेळ सायंकाळी 7 ते 9. सोमवार दिनांक 15 सप्टेंबर 2025 रोजी हरिभक्त परायण योगेश महाराज नागरे यांचे प्रवचन होईल. तसेच हरिभक्त परायण विलास महाराज गेजगे सोलापूर यांचे कीर्तन होईल. वेळ सायंकाळी 7 ते 9. मंगळवार दिनांक 16 सप्टेंबर 2025 रोजी हरिभक्त परायण राजेंद्र महाराज ढोन्नर यांचे प्रवचन होईल. तसेच हरिभक्त परायण जगदीश महाराज जोशी त्र्यंबकेश्वर यांचे कीर्तन होईल. वेळ सायंकाळी 7 ते 9. बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी हरिभक्त परायण केरू महाराज केदार यांचे प्रवचन होईल. तसेच हरिभक्त परायण एकनाथ महाराज चत्तरशास्त्री पारनेर यांचे कीर्तन होईल. वेळ सायंकाळी 7 ते 9. गुरुवार दिनांक 18 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 10 ते 12 वाजता समाज प्रबोधनकार धर्माचार्य हरिभक्त परायण निवृत्ती महाराज देशमुख इंदुरीकर यांचे काल्याचे कीर्तन व नंतर महाप्रसाद होईल. आपले नम्र समस्त ग्रामस्थ, श्रीराम भजनी मंडळ, तरुण मित्र मंडळ, सर्व संस्था व पदाधिकारी, सर्व संघटना समशेरपूर, तालुका अकोले, जिल्हा अहिल्यानगर.